डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या संकल्पनेतून आरोग्याची वारी पंढरीच्या दारी वर्ष दुसरे. पंढरीत येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक प्राध्यापक Shivaji Sawant, chairman, Bhairavnath sugar works limited.
राहायची. अनेक वर्ष तिथे ज्यावेळी गेले महाराष्ट्रातनं डिफेन्स मिनिस्टर झाले, थोडे दिवस एका ठिकाणी होते, नंतर वन रेसकोर्स आले, ते त्यांच्या अखेर शेवटसुद्धा तिथंच झालं. आता ते वन रेसकोर्सचं नाव बदललं आणि त्याचं नाव आता काहीतरी नाही, लोकसेवक वगैरे असं काहीतरी, लोककल्याण असं. आणि ते जे निवासस्थान आहे ते निवासस्थान 4 बंगले एकत्र करून असं असेल ते निवासस्थान आहे. साधारणतः दिल्लीचं निवासस्थान जर कोणी बघितले माणसांचे, माझं बघितलं तर साधारणतः म्हणजे माझं निवासस्थान एक 2 एक एकराचं आहे. 2 एकराचं घर हे तुम्ही लक्षात घेऊ शकता किती मोठं आहे. अशी 4 घरं एकत्र असलेलं प्रधानमंत्री निवासस्थान आहे. आता त्या ठिकाणी एके ठिकाणी आम्ही कोणी गेले, तुम्ही गेला, तुम्ही असेल, अपॉइंटमेंट असेल, ऑफिशियल मिटिंग असेल, एका बंगल्यात ते असतात. दुसऱ्या बंगल्यामध्ये त्यांच्याकडे येणारे कुणी गेस्ट कुटुंबातले वगैरे त्यांच्यासाठी एक, तिसऱ्यामध्ये ते स्वतः राहतात. आणि चौथ्यामध्ये आता रोजच्या वर्तमानपत्रात आज कुठं काय आलं असे एक साधारणतः 120 असे विभाग आहेत. त्या 120 विभागामध्ये टाइम्सने आज काय लिहिलं आहे, इंडियन एक्सप्रेसचा अग्रलेख काय आहे, आणखी काय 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 वगैरे, हे सगळं बघणारं अशी एक व्यवस्था अतिशय उत्तम आणि त्या ठिकाणी केली. आणि ती यंत्रणा अत्यंत प्रभावी आहे. म्हणजे तिचा प्रभाव फारच एखाद्या सरकारी गोष्टीवर किंवा शासकीय नेतृत्वावर तर टीका टिप्पणी प्रचंड जर झाली असेल तर तिचं वतन लावलं तरी तिकडं कळतं. म्हणजे मालकांची आहे, तुम्हाला लोकांची नाही.
आणि तेव्हा जिथं सूचना द्यायची तिथे सूचना दिली जाते. चांगलं असेल तर चांगलं सांगतात असं ऐकतो, पण चांगलं नसेल तर त्या संबंधीची काही सूचना असते ती फार स्वच्छ करवली जाते. हे बदल यापूर्वी कधी बघायला मिळत नव्हते, ते हल्ली बघायला मिळतात.
साहेब, माझा एक प्रश्न आहे की तुमचे अनेक किस्से आम्ही ऐकले आहेत संपर्काचे, वैयक्तिक संपर्काचे बातमीदारांबरोबरचे. तर आता असे मनातलं व्यक्त करावं असे बातमीदार आपल्या जवळ आपण म्हणजे बोलावं असं वाटेल असे बातमीदार आहेत का? आणि आपण त्यांना आपली जादू सांगता का?
आणि खरं सांगू का, माझा पहिले इतका कॉन्टॅक्ट राहिला नाही. म्हणजे तुमच्याकडे मी कधी आलो पूर्वीच्या काळात तर 70% लोकांना मी ओळखत असे नावाने. आता मगापासून मी विचार करतोय, मला तीन चारच लोक दिसतात, हे आता आहेत का नाही माहिती नाही. आहेत का अजून? म्हणजे फार थोडे लोक या ठिकाणी दिसतात. त्याचं कारण आहे जनरेशन गॅप आहे. मी काही दुसरं काही कारण नाही. क्षेत्र बदलली, जनरेशन गॅप आहे, त्यामुळे व्यक्तिगत सुसंवाद पूर्वी असायचा. म्हणजे मी पूर्वी इथं उतरायचो, बारामती गेस्ट हाऊस म्हणून एक जागा कदाचित तुमच्यातल्या काही लोकांना माहीत असेल, आणि त्याच्या समोरच तुम्हाला लोकांचं निवासस्थान होतं. आणि त्या निवासस्थानामध्ये म्हणजे संध्याकाळी गेल्याच्या नंतर मी अनेक आमचे सगळे सहकारी तिथले गप्पा गोष्टी चर्चा या सगळ्या गोष्टी मुक्तपणाने चालायच्या. आज एक तर मी तिथं फारसा राहत नाही, आणि दुसरी गोष्ट समोर पत्रकार कॉलनी जी आहे माहिती नाही तर तिथं पत्रकारच नक्की राहतात का आणखी तो जातात, पण जे काय असेल तो माझा कॉन्टॅक्ट असा राहिलेला नाही.
साहेब, आता थोडे अलीकडच्या काळातले राजकीय प्रश्न घेतले तर
विचार ना.
आता दोन प्रश्न माझे प्रामुख्याने. एक तर भाई जयंत पाटलांविषयीचा जो विषय सध्या चालला आहे, त्यांनी काल म्हटलंय की शिवसेनेने म्हणजे उद्धव ठाकरेंनी ऐनवेळी उमेदवार दिल्यामुळे माझा पराभव झाला, हा एक भाग, कारण हे महाविकास आघाडीशी संबंधित विषय आहे. आणि दुसरं छगन भुजबळांची आपल्या अलीकडे झालेली भेट, ती केवळ त्या आरक्षणाच्या विषयापुरती किंवा राज्यातल्या वातावरणापुरती मर्यादित होती का आणखी?
तिथं जयंत पाटील यांचा आमचा एकत्रित निर्णय झाला नव्हता. एकत्रित याचा अर्थ congress, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या सगळ्यांच्या वतीने उमेदवार ठरवायचा आमचा निर्णय झालेला नव्हता. माझा इंटरेस्ट नव्हता, कारण माझ्या पक्षाकडे सगळी मिळून 12 मतं होती. आम्हाला शेका पक्षाला निर्णय सफल करावा असं वाटलं, त्याला कारण होतं. कालची लोकसभेची जी निवडणूक झाली ती आम्ही तिघांनी एकत्र लढवली. ती एकत्र लढवत असताना डावे, त्याच्यात CPI, CPM, शेतकरी कामगार पक्ष हे येतात, त्यांनी आमच्याकडे काही जागा मागितल्या होत्या आणि ते आम्ही देण्याच्या स्थितीत नव्हतो. त्यावेळेला congress, शिवसेना आणि मी तिघे एकत्र असताना मी आमच्या सहकाऱ्यांना सांगितलं की आता आपण डाव्या पक्षांना अकोमोडेट करू शकत नाही, पण यानंतर निवडणुका द्यायची कुठे विधान परिषदेच्या असतील किंवा उद्या महाराष्ट्राच्या असतील तर तिथं आपण कुठे यांना अकोमोडेट करू. ते सगळ्यांनी मान्य केलं, डाव्या पक्षांनी मान्य केलं. आम्ही तिघे एकत्र लढलो आणि तुम्हाला ठाऊक आहे की आम्हाला यश चांगलं मिळालं. त्यामुळे माझ्या मनात एक गोष्ट होती की संधी आली तर डाव्यांचा कुठे विचार करावा, आणि त्याच्यात मी आमच्या सहकाऱ्यांना कळवलं की आमच्या पक्षाकडे 12 मते, आम्ही 12 मते शेकापला देऊ इच्छितो. त्याच वेळेला काँग्रेसकडे मतं जास्त होती, त्यांनी त्यांचा उमेदवार उभा करणं साहजिकच आहे. शिवसेनेकडं थोडी जास्त होती पण पुरेशी नव्हती, त्यांनी निर्णय घेतला आपला उमेदवार उभा करायचा. आता त्याची जी स्ट्रॅटेजी आहे त्या स्ट्रॅटेजीमध्ये मतभिन्नता होती. माझं व्यक्तिगत मत वेगळं होतं. तुम्ही लक्षात घ्या, काँग्रेसकडे काहीतरी 40-42 आमदार होते. किती होते? 37. आमच्याकडे 12, शिवसेनेकडे
15 आणि 1 कडक असे 16.
16. आम्ही काय म्हणजे माझं गणित वेगळं होतं.
congress कडे जेवढी मतं आहेत त्यांनी 2 नंबरचं मत, 1 नंबरचं मत कोणालाही द्यायचं नाही असं माझं मत. निवडून यायला त्यांना 22-23 हवी होती. माझी सूचना होती, तुम्ही तुमच्या अडतीस काय असतील ती सगळी तुम्हाला घ्या, 1 नंबर आणि 2 नंबर 50% शेकापला द्या, 50% शिवसेनेला द्या. 1 नंबरची गरजेपेक्षा जास्त मतं असल्यामुळं ती ट्रान्सफर होती आणि तेवढी अधिक मतं या 2 नंबरला मिळते. आणि 2 नंबरने आपलं पहिलं मत हे सेनेला द्यावं आणि सेनेच्या 2 नंबरने पहिलं मत शेकापला द्यावं. हे जर केलं असतं तर माझं गणित आहे तिन्ही उमेदवार आले असते. एनिवे, हे गणित सगळ्यांनाच मान्य असेल असं नाही, ते मान्य झालं नाही आणि त्याच्यात.